पारू मालिकेत काय घडणार आजच्या भागात, चला तर पाहूया. प्रिया आणि प्रीतम घर सोडून चाललेले असतात. तेवढ्यात प्रिया प्रीतमला थांबवते. आदित्य आणि पारू दोघेही बघत असतात. आदित्य म्हणतो, आई आणि माझ्याशिवाय कधी न राहणारा प्रीतम आज त्या पोरीसाठी आम्हाला सोडून चाललाय. प्रिया प्रीतमला थांबवते तेव्हा आपला प्रवास इथपर्यंतच. तुमच्यावर माझंही खूप प्रेम आहे, पण हे प्रेम असं घरच्यांना दूर करून नाही. तुमच्यावर खूपच प्रेम करणारी माणसं आहेत, तसंच माणूसही खूप चांगली आहेत, म्हणून तुम्ही त्यांचं ऐका. अहिल्या मॅडमना वाटत असेल ना ईशा तुमच्यासाठी योग्य आहे तर तुम्ही तिच्याशीच लग्न करा. मला प्रॉमिस करा की तुम्ही रडत नाही बसणार. मला माहिती आहे तुम्ही दारू सिगरेटला हातही नाही लावणार. तुम्ही प्रॉमिस केलंय. पण तुम्हाला मला मिठी मारायची आहे, पण तुमचं नाक गळत नाही ना? माझा ड्रेस खराब होईल. तेव्हा दोघेही हसतात आणि मिठी मारतात. काळजी घ्या प्रीतम सर म्हणून प्रिया निघून जाते. पारू म्हणते, बघा आदित्य सर, प्रिया मॅडम खूप चांगल्या आहेत. मी सांगत होते तुम्हाला, तुमच्यापासून वेगळं नाही केलं प्रीतम सरांना. प्रीतम सरापासून. प्रीतम टाळ्या वाजवून आदित्यला म्हणतो, तू जिंकलास. ती गेली सोडून आता मला. तू म्हणशील त्या मुलीशी लग्न करेन. तुला निशा योग्य वाटते ना? मग त्या मुलीशी लग्न करेन. तुला ती निशा योग्य वाटते ना? मग लाग तयारीला. माझ्यापेक्षा जास्त तुमचा विचार केलाय तिने. ती काय बोलली माहिती आहे? आदित्यसारखा चांगला भाऊ आहे. मला माहिती आहे तू किती चांगला आहे. माझी ही माणसं सगळे प्रेम करतात. तुमच्या डोळ्यातलं प्रेम दिसत नाही. माझी माणसं सगळे जेवायला बसलेले असतात. तेव्हा सगळे शांत असतात. तेव्हा ईशा म्हणते, प्रीत हे सगळं तुझ्यामुळे झालंय. काल तू ऑफिसमध्ये ड्रिंक घेतलं ना, म्हणून सासूबाईंना हात जोडून माफी मागावी लागली मला. प्रीतम, मी ऑफिसलाच गेलो होतो, पण मध्येच लगेच ईशा थांबवते. प्रीतम, तू शिकवू नको मला मी काय करावं. तुम्ही सगळे हिचंच का ऐकतात? हिनी तुमचे कान भरत असते. माझ्या ऐकूनच घेत नाहीत. पारू सावित्री किचनमध्ये ईशाबद्दल बोलत असतात. पारू म्हणते, ईशा मॅडम मुद्दाम प्रीतम सरांना चिडवायला लावतात. मुद्दाम करतात त्या. अहिल्या प्रीतमला थांबवते. ती तुझी बायको आहे, तिचा सन्मान करायचा शिक. प्रीतम, आई तुला चांगलं वाईट कळतं ना? मग हिचा खरा चेहरा का दिसत नाही तुला? आता आली नाही घरात तरी तिच्यावर विश्वास आहे. ईशा, ही कारण मी खरी वागते. तुझ्यासारखी वागून स्वतःच्या घरच्यांना मान खाली घालवायला लावत नाही. प्रीतम. ईशा चिडतो. आदित्य, प्रीतम बास, तुझ्या वागण्याचा त्रास होतोय इथे सगळ्यांना. सगळेच प्रीतमला थांबवतात. अहिल्या, प्रीतम मी तुझी आई आहे. तुझं वाईट व्हावं असं मला वाटेल? तुझा तुझ्या भावावर, आईवर आणि वडिलांवर कोणावरच विश्वास नाही. तुला आमचं कोणाचंच ऐकायचं नाही, तेव्हा तुला बोलून काय उपयोग? तुला हवं तसं वाग, पण यापुढे मला. तेवढ्यात प्रीतम, आई थांब, काही बोलू नको, कुठलाच डिसिजन घेऊ नको. तुमच्या मनासारखं या ईशाच्या नावाची पट्टा गळ्यात घालून फिरायचंय मला. ती उठ म्हणेल की उठेन, बस म्हणली की बसेन. ईशा, प्रीत असं बोलू नको. प्रीतम तिला गप्प बसवतो. दादा एक गोष्ट लिहून घे, आता तुला बरोबर वाटतंय पण नंतर तूच येशील माझ्याकडे आणि म्हणशील प्रीतम तुझं बरोबर होतं. तेव्हा खूप उशीर झालेला असेल, सगळे संपलेलं असेल. अहिल्या, ईशा वाईट वाटून घेऊ नको. तू त्याच्या मनात जागा बनव. मला माहितीये तू किती चांगली मुलगी आहेस. ईशा, हो सासूमॉम, आजपासूनच करेन. पारू आणि सावित्री किचनमध्ये ईशाबद्दल बोलतात असतात. ईशाला अजिबातच अक्कल नाही. बरं झालं पारू, तू त्या दिवशी त्यांना तिची जागा दाखवून दिली. अहिल्या मॅडमनी त्यांना हाताला धरून बाहेर काढायला पाहिजे. हे सगळं ईशा ऐकते आणि सावित्रीला बोलते. हात उचलते. पारू अडवते. ईशा मॅडम भानावर या. कोणाशी बोलताय? माझ्या अंगाला हात लावल्यावर त्या प्रियाची काय हालत झाली माहितीये ना तुला? पारू, मला शिकवायचं नाही. ही बाई वयानं मोठी असली ना तरी लायकीनं मोलकरीणच आहे. त्या दिवशी प्रीतमनी हेल्प केली म्हणून तू जिंकलीस. स्वतःची बायको असून तिला मदत करायची सोडून ह्या मोलकरणीला मदत केली म्हणून. पारू, प्रीतम सरांना त्रास देऊ नका. प्रीतम सर आहेत म्हणून तुम्ही आहात. त्यांच्याशी चांगलं वागायचं. आज ज्या फालतू प्रीतमला नाही त्याची जागा दाखवून दिली ना तर नाव ईशा लावणार नाही. असं म्हणून ईशा निघून जाते. आता काय डाव खेळणार ईशा हे उद्याच्या भागात पाहू.